आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या पूजेसाठी असं सामान काढून ठेवलं, बेसिक अशी तयारी करून ठेवली. चला तर मग माझ्यासोबत रेडी होऊया हरतालिकेसाठी. इथे मी सगळे प्रोडक्ट रिकोटचे यूज करते आहे. असं मी आधी रिकोट मी सेटिंग स्प्रे यूज केलं आहे. नंतर लगेचच रिकोटचं टोनर यूज करते आहे. मग फाउंडेशन यूज केलं आहे. नंतर नायकाचं हे ब्लश आहे. तुम्हाला कोणतेही प्रोडक्ट पाहिजे असेल तर मला लिंकमध्ये कमेंट करा. नंतर रिकोटचा स्टुडिओ प्रो म्हणून लूज पावडर आहे, ते यूज करते आहे. मग हायलायटर यूज करते आहे आणि रिकोटचेच काजल आणि लायनर यूज करते आहे. फेस कॅनडाचं लिपस्टिक यूज करते आहे. तुम्हाला आजचा लुक कसा वाटला तर मला डी एममध्ये नक्की सांगाल. परत एकदा हा सेटिंग स्प्रे यूज करते आहे. हा आहे आजचा लुक. ही ज्वेलरी जिचा दागिना याच्याकडली आहे. तुम्हाला जर अशी ट्रेडिशनल ज्वेलरी पाहिजे असेल तर मला डी एम करा. तिच्याकडे फार सुंदर सुंदर ज्वेलरी आहे. मग काकू आल्या होत्या. आम्ही गौराई काढायची तयारी करून घेतली. आधी पड्यांची अशी छान पूजा केली आणि मग गौराई काढायला घेतली. आम्ही पूर्ण फॅमिली मिळूनच गौराई काढतो, पण माझ्या मोठ्या जाऊबाई या नवीन घरी शिफ्ट झाल्या आणि आणि अजून एक मोठ्या जाऊबाई त्यांचा गर्ल्स प्रॉब्लेम, चला असो. अशी आम्ही छान गौराई काढून घेतली आणि मग छान अशी पिंड बनवून त्याची पूजा करून घेतली, बेलपत्री वाहली आणि काकू मला या पूजेचं महत्त्व सांगत होता. आणि मग नंतर आम्ही छान छान असेच फोटोज काढले आणि ही आहे माझी गौराई. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. उद्या भेटू, बाय.